TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनावर सर्वच पातळीवरून टीका झाली आणि सबंध राज्याचे या प्रकरणाकडे लक्ष लागलंय. या प्रकरणात येरवडा पोलिसांकडून निष्काळजीपणा झाल्याची कबुली स्वतः पोलीस आयुक्तांनीच दिली आहे. अपघातानंतर अग्रवाल कुटुंबियांकडून बाळाच्या ऐवजी ड्रायव्हरच पोर्शे कार चालवत असल्याचा बनाव केला गेला, मात्र ते बाळच गाडी चालवत असल्याचा भक्कम पुरावे आमच्याकडे आहेत, असं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. येरवडा पोलिसांकडून या प्रकरणामध्ये निष्काळजीपणा झाल्याचे पुराव्यातून दिसून येत आहे. त्यावर आम्ही लवकरात लवकर कारवाई करणार आहोत. तसेच हे प्रकरण दाखल होतानाच यात 304 कलम का लावले नाही, आरोपीला पिझ्झा खाण्यासाठी दिला का, याबाबतची चौकशी सुरू आहे. प्राथमिक पुराव्यानुसार अशी पिझ्झा पार्टी झाल्याचं दिसून येत नाही, असं आयुक्तांनी स्पष्ट केलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.